नमस्कार. काव्यांजलीच्या काव्यमय प्रवासात तुम्हा सर्वांचे स्वागत. प्रयत्न करते मी स्वार्थी आणि कठोर बनण्याचा, जगाशी थोडं जुळवून घेण्याचा. प्रयत्न करते मी स्वार्थी आणि कठोर बनण्याचा, जगाशी थोडं जुळवून घेण्याचा. पण जग काही मला त्याच्यात सामावून घेत नाही. मग मीच शोधत बसते माझ्यातच माझं छोटंसं जग. सर्व बाजूंनी बंदिस्त, कोणीही सहज शिरू शकणार नाही इतकं तटबंद. थोडा स्वार्थ आणि थोडी कठोरता याच्या घट्ट मिश्रणाने बांधलेलं. थोडा स्वार्थ आणि थोडी कठोरता याच्या घट्ट मिश्रणाने बांधलेलं माझं माझ्या पुरतं जग. सर्व मस्त चाललेलं असताना मध्येच मनाला हुकी येते बंडखोरीची. सर्व मस्त चाललेलं असताना मध्येच मनाला हुकी येते बंडखोरीची. ओरडून ओरडून सांगत सुटतं, तूही नाहीच, तू तर बदलली आहेस. मग मीच मनाशी बंड पुकारते. मग मीच मनाशी बंड पुकारते आणि सांगते त्याला ठणकावून, तुलाही बदलावंच लागेल. तुला जर माझ्यासोबत राहायचे तर तुलाही थोडा स्वार्थी व्हावंच लागेल. तुला जर माझ्यासोबत राहायचे तर तुलाही थोडं स्वार्थी व्हावंच लागेल. माझी ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटूया काव्यांजलीच्या काव्यमय प्रवासात. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.